म.सा.प. पुणे आणि गरवारे महाविद्यालय दोघांनी मुळात आज हे समिक्षा संमेलन इथे आयोजित केलं आणि अविनाश सप्रे सरांसारखे ते किती अप्रतिम बोलले आपण सगळ्यांनी ऐकलं, इतकी मोठी व्यक्ती आज इथे अध्यक्ष म्हणून या संमेलनाला प्राप्त झाली, त्याचा मला एक वाचक म्हणून, समीक्षक म्हणून, लेखक म्हणून तिन्ही रूपांमधनं मला आनंद वाटतोय. थोडक्यात विचार व्यक्त करणारे एक आधीच पटकन सांगतो की माझं लेखन बरं marathi बहुतेक मी लिहितो, पण माझं समिक्षा लेखन जे काय माझे सत्तर ऐंशी शोधनिबंध आहेत ते सगळे इंग्रजीतले, कारण माझं शिक्षण एम ए इंग्रजी आहे, मी सात आठ वर्ष त्याला शिकवलं आहे आणि डिस्कोर्स अनालिसिस, प्रॅग्मॅटिक्स हे माझे विषय होते. त्यामुळे कदाचित आज मध्ये मध्ये बोलताना काही इंग्रजी शब्द येतील तर तुम्ही सांभाळून घ्याल. सगळ्यात मला पहिल्यांदा मुद्दा जो सांगायचा आहे की समिक्षा, परिभाषा आणि साहित्य या तिन्हीचा अनुबंध काय, हा आधी आपण पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचा विचार केला पाहिजे की पहिलं आधी साहित्य असतं, साहित्याखेरीज समिक्षा जन्मूच शकत नाही. हा, त्यामुळे साहित्य हे नेहमी वर राहणार, साहित्य असेल तर समिक्षा आहे. त्याच वेळेला मी पुढे मांडणार आहे, पण आत्ता पटकन सांगतो की समिक्षा हेही निर्मितीक्षम साहित्य असतं. त्यामुळे खुद्द मला कधी कधी मवा धोंड सरांचं समजा मी एखादं पुस्तक वाचत असेल तर मला ग्रेसांची कविता वाचण्या इतकाच वाचनानंद मिळतो आणि त्यामुळे समिक्षा हेही एक क्रिएटिव्ह रायटिंग आहे, पण तरीही मूळ आधी साहित्य मग समिक्षा. माझ्या वा म्हणताना पुस्तकामध्ये मी जसं लिहिलं होतं की समिक्षा म्हणजे काय, अगदी सोप्या भाषेत, तर दोन मित्र आहेत रस्त्यावर जातात आणि त्यांना पोर्शे, आता पोर्शे नको, बी एम डब्ल्यू घेऊया, बी एम डब्ल्यू गाडी असते, तर तो एक मित्र म्हणतो अरे काय हेडलॅम्प्स दिसत आहेत, काय काच आहे भारी, काय कलर याचा आहे आणि पुढचे ते सगळे मेटल गार्ड्स बघ किती सुंदर आहेत. आणि तो दुसरा म्हणतो अरे पण मला तर काही दिसत नाही, मला तर मागचा वायपर दिसतोय. म्हणजे काय, गाडी तीच आहे पण दोन कोनातनं दोघं बघतायत, त्यामुळे संहिता तीच असते, टेक्स्ट is same, पण आपण बघताना कुठल्या कोनातनं बघतो त्यावर समिक्षा अनेकदा ठरत जाते. त्यामुळे कधी तुम्ही स्त्रीवादी कोन घ्या, कधी पर्यावरणवादी समीक्षेचा कोन घ्या, कधी तुम्ही रूपबंधात्मक घ्याल, आदिबंधात्मक घ्याल, वेगवेगळ्या कोनातनं तुम्ही बघता. नाही तर आता आपण डिस्कोर्सपर्यंत आलोय, तुम्ही वरनं टॉप व्ह्यू घ्याल त्याचा समजा. पण हे सगळं करताना नुसता आस्वाद, जे अविनाश सरांनी म्हटलं की आपल्या मराठीत फार प्रस्थ आहे आस्वादक समीक्षेचं, तर नुसता नुसता आस्वाद घेता येईल का की अरे छान आहे नुसती बी एम डब्ल्यू, याला हे भोंगळ विधान असतं. छान, बरं, चांगलं, वाईट ही विशेषण आहेत आणि ती व्यक्तिपरत्वे, दिनपरत्वे आणि मूड परत्वे बदलणारी आहेत खरं सांगायचं तर. त्यामुळे एक आपल्याला परिभाषा लागते, एक टर्मिनॉलॉजी लागते, एक नेमकं विशेषण लागतं ज्याचा अर्थ दिल्लीतही तोच असेल, कलकत्त्यात तोच असेल, लंडनमध्ये तोच असेल, किंवा मराठीपुरतं बोलायचं झालं तर नागपूरमध्येही समजा आपण एक विशेषण वापरलं की मीमांसा हा एक साधा शब्द वापरला तर त्याचा सगळीकडे अर्थ सारखा पाहिजे.
त्यामुळे मी नेहमी म्हणतो की समिक्षा म्हणजे थोडक्यात काय, माझी व्याख्या काय, की आस्वादाचा अभ्यास म्हणजे समिक्षा. अगदी सोप्या भाषेत, नुसता आस्वाद नाहीये समिक्षा, नुसता अभ्यासही कोरडा नाहीये समिक्षा. आस्वादाचा अभ्यास म्हणजे समिक्षा. अभ्यास म्हटलं की परिभाषा आलीच. त्यामुळे पहिलंच मला आधी हे सांगायला पाहिजे की परिभाषा ही अपरिहार्य आहे. जेव्हा आज अनेकदा असं मी ऐकतो की काय हे समीक्षक लिहितात, काय अवघड अवघड आणि बोजड लिहितात, त्या सगळ्यावर मी येणारच आहे कसे अवघड आणि बोजड लिहितात. पण मूलतः परिभाषा असणं, टर्मिनॉलॉजी असणं ही गरज आहे, ही निकड आहे. याखेरीज समिक्षा होणारच नाही. म्हणजे मी मुळात तरी डॉक्टर आहे, त्यामुळे आता आमच्या वैद्यकीय व्यवसायात समजा सिस्टॉलिक बीपी आणि डिस्टॉलिक बीपी असे दोन आहेत ब्लड प्रेशरचे प्रकार. म्हणजे वरचा आपण एकशे वीस ऐंशी म्हणतो, वरचं आणि खालचं. तर डायस्टॉलिक आणि सिस्टॉलिक या परिभाषा आहेत ना, त्याला पर्याय नाही आहे. तो पेशंट मरेल जर मी कन्फ्युजन केलं. मला जरा जास्त वाटतंय ब्लड प्रेशर, मला जरा कमी वाटतंय, याला अर्थ नसतो. आकडे असतात आणि एक परिभाषा असते. परिभाषा हे सौंदर्य देखील आहे, हे आपण सगळ्यांनी जाणून घ्यायला पाहिजे. नेटकेपणा आहे त्याच्यात, शिस्त आहे, अभ्यासाला शिस्त लागते. त्यामुळे अभ्यासाने आनंद कमी होत नाही. हा एखाद दुसऱ्यांदा ऐकताना होईल, पण दहाव्यांदा ऐकताना नाही कमी होणार. तेच आहे. आता मला सगळ्यात महत्वाचा जो मुद्दा मांडायचा आहे या परिभाषेच्या फायदे आणि अपरिहार्यता यातला, की भाषा ही देखील मुळात परिभाषा आहे. Language is a terminology. म्हणजे हा पडदा आहे, मी याला पडदा म्हणतो, इंग्रजी त्याला कर्टन म्हणतात. काही दोन शब्दांमध्ये साम्यच नाहीये पडदा आणि कर्टन याच्यात. कारण जसं सॉशरनी सांगितलं तसं आपण आपल्या मनात जे काय आपल्याला दिसतं त्याला आपण काहीतरी आपल्या घशातनं वगैरे सगळे कन्सोनंट वॉवल्स वापरून जे उच्चारण करतो आणि त्या त्या भाषेतली जी व्यंजनं असतात त्यातनं जे शब्द होतात हे सगळे संकेतच आहेत. म्हणजे हे काही ठाशीव सत्य नाही. संगीतात असं नाही, जर मी एखाद्या विशिष्ट पट्टीत सा म्हणून एक सूर लावला तर अमुक अमुक हर्ट्स ही फिजिक्स मधली घटना आहे. त्यामुळे हा आपण दोन कलांमधलाही पटकन फरक येऊ, कारण तिथे सरांनी बोललंय तिथे मला यायचं आहे की संगीतात एक्झॅक्ट भौतिकशास्त्र आहे, नेमकं आहे. भाषा ही मूळच संकेतावर आहे आणि त्याच्यामुळे संकेत विखुरलेले असल्याने ते सूत्रबद्ध करावे, ते नेमके करावेत, ही सगळ्या भाषिक म्हणजे युजर्सना वाटणारी गरज पूर्वीपासून आहे. आणि समिक्षा हे त्याचं सगळ्यात सुंदर मनोहर टोक आहे असं खरं तर म्हणू शकेन. आता याच्या मर्यादाही आहेत, पटपट जातो कारण वेळ कमी आहे आणि मी तर गुड्डी मॅडमचा बारावीतला मराठीचा शिष्य आहे, त्यामुळे मला तर त्या बाराव्या मिनिटाला काय अकराव्याच मिनिटाला थांबवू शकतात. तर परिभाषेची मर्यादा हा एक फार महत्वाचा मुद्दा आहे की हे सगळे अपरिहार्यता, फायदे हे मी जाणतो. पण जेव्हा मला अनेकदा असं आत्ताच विशेषतः marathi समीक्षेतलं जे काय माझ्या समोर येत असतं तेव्हा मला अगदी खरं सांगू एकच विशेषण समोर येतं, वैताग. आता ते पारिभाषिक नाहीये पण तरी ते तेच येतं मला, मी काय करू.
तर मला कारण असं साधं वाटतं की एक मूळ आधी मराठीकडे जाण्याआधी परिभाषेचा आपल्याला मर्यादा जाणून घ्यायला पाहिजे. एक असं आहे ना की शास्त्र जिथे संपतं तिथे साहित्य आणि कला हा प्रांत सुरू होतो, काहीतरी पुढचं आहे तिथे. त्यामुळे तुम्ही गणितात जसे सेट्स करा, फॉर्म्युले करा किंवा बाकी शास्त्रांमध्ये जसं नेमक्या व्याख्या करा, तसं मला नाही वाटत कुठल्या कला प्रकारांमध्ये एका टप्प्यापलीकडे तुम्ही करू शकाल. परिभाषेने तुम्हाला मदत होईल त्या सत्यापर्यंत जायचा, पण म्हणून ते सत्य असेलच असं मुळीच नाही. किंबहुना कदाचित ते सत्य तिथे नसेलच, तिथे थांबलेलंच नसेल, ते कुठेतरी दुसरीकडे असेल आणि ते ती संहिता वयाच्या साठाव्या वर्षी वाचताना तुम्हाला पुन्हा ते कळेल. त्यामुळे परिभाषा ही तुम्हाला अख्खा अर्थ सांगत नाही, अख्खं सत्य सांगत नाही. आता सगळ्यात महत्वाचं की समजा अख्खं सत्य जाऊ दे, पण जे विशेष आहे साहित्याचे हे तरी अख्खी पारिभाषिक संकल्पना वापरून तुम्हाला सांगता येतात का? तर नाही. माझा इतक्या वर्षाचा वाचक, साधा वाचक म्हणून असा अनुभव नाही. म्हणजे मला कोणीतरी, मी समजा एखादं काय एलियटची कविता वाचायला घेतली आणि त्यावरची एखादी samiksha वाचली तर मला थोडा अर्थ अधिक कळेल, पण म्हणून मला इलियट कळला असा अजिबात होत नाही. एक एका कोनावर प्रकाश पडला, इलियट तिथेच आहे आणि तो वेगवेगळ्या माणसांना वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या पद्धतीने उलगडणार आहे, हा त्यातला महत्वाचा भाग आहे. त्यामुळे परिभाषा ही शंभर टक्के अर्थनिर्णय करू शकत नाही, त्याची मर्यादा आहे. सगळ्यात महत्वाचं जे विशेषतः भारतीय साहित्यात, फक्त marathi असं नाही, आपल्याला एक भारतीय मनाला आधिभौतिकाची, पारलौकिकाची नकळत ओढे ती आत्ता मी माझ्या Book Bro मध्ये शंतनू अभ्यंकर सरांचा एपिसोड केला, जे पूर्ण नास्तिक होते, त्यांच्याही बोलण्यात मला जाणवली होती. त्यामुळे आपल्या आत ती आहे, सबकॉन्शियसमध्ये ओढ आहे, ती आपल्या सगळ्या कला निर्मितीत नकळत कधी अधिक कधी एक्सप्लिसिटली, म्हणजे फारच बाह्य रूप करून रूप, कधी कधी अगदी सूक्ष्मरित्या वाहत असते. परिभाषा ही त्या पारलौकिकापर्यंत जाऊ शकते का, त्याला पकडू शकते का, मला मर्यादा वाटतात त्या. आता मराठीत येतो. जसं मगाशी तुम्ही इतक्या यांनी चांगल्या कविता मुळात पहिल्या ऐकवल्या, त्यामुळे पहिलंच इथला हा सेशन मॅडममुळे चांगला आलं की आधी चार कवितांच्या ओळी आल्या तरी इतका आनंद असतो आणि त्याच्यावर त्या विश्लेषण करत होत्या. त्यात त्यांनी ग्रेसांचं सांगितलं. ग्रेसांचं तर कुठलीही साधारण मी samiksha वाचतो आणि आजकाल तर फेसबुकीय ग्रेस ग्रेसीय फेसबुकीय samiksha देखील खूप होत आहे, तर ती वाचताना मला असं वाटतं यापेक्षा कविताच सोपी ग्रेसांची. म्हणजे मला samiksha कशाला हवी, मला ग्रेसा. आणि तसंही ग्रेसांच्या कवितेत दोन दोन चरणांचे अर्थ इतके सुबक असतात. म्हणजे ती गेली तेव्हा रीती, किंवा मी मध्ये चाल दिलेली आता त्याचं करीन रेकॉर्डिंग की काय झाले ग बोटाला बाई बांधली सचिनी, मला सांग अगोदर सूर्य बुडण्याच्या आधी. तर असं ग्रेसांचं जे संवेदन असतं. आणि मग अख्खी कविता म्हणजे बाकी मला वाटतं सगळी कविता हे ते आपण म्हणतो जसा मोठा पट घटात आणतात, हा हा कवी घट उधळून देतो, असं माझं रिडिंग आहे पर्सनली. त्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या इमेजेस बघत असता. पण ग्रेसांवरची समजा samiksha वाचताना मला नेहमी असं वाटतं की जे आधीच काही प्रमाणात दुर्बोध आहे तर ते थोडं तरी सोपं करून, म्हणजे परिभाषेचा उद्देश काय, सोपं करणं वाचकापर्यंत परिभाषाच जर दुर्बोध करणार असेल samiksha तर त्याला काही किंमत नाही माझ्या मताने. एक अजून मला मुद्दा, माझे छोटे छोटे मुद्दे सांगतो. इंग्रजी अनेक म्हणजे इंग्रजी शिकवणारे, इंग्रजी विभागांमध्ये काम करणारे अनेक प्राध्यापक हे मराठीमध्ये गेले कित्येक वर्ष samiksha लिहितात. म्हणजे थोरात, नेमाडे, विंदा वगैरे अशी पटकन तर आठवतात, पण अनेक काही मोजके आणि सन्माननीय अपवाद वगळता. आणि मी स्वतः एम ए इंग्रजीमध्ये अध्यापन देखील केलेलं असल्यामुळे मला खात्रीने वाटतं marathi संदर्भात बोलताना की त्यांची नजर ज्याला इंग्रजीतच सांगायचं तर कॉन्डिसेंडिंग असते marathi समीक्षेकडे बघतानाची. आणि ते जेव्हा काहीतरी मराठीकडे आणतात इंग्रजीतलं तेव्हा ते बरेच वेळा अर्धवट आणतात आणि त्यांचा कदाचित marathi समीक्षेच्या परंपरेचा तितका अभ्यास नसल्यामुळे हा अजून महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे ना घरका ना घाटका अशी परिस्थिती येते. आता हे मला माहिती आहे, वाद म्हणजे विवादास्पद वाद आहे, पण आता वेळ नाही आपल्याला त्यावर पुढे बोलायला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे पारिभाषिक शैलीची चटक लागू शकते. जशी लेखकाला त्याच्या स्वतःच्या एका शैलीची चटक लागते तशी समीक्षकालाही त्याला इतकं ही साऊंड सो हाय की मी अर्थनिर्णय शब्द वापरला, मी हे वापरलं, मी हा शब्द वापरला, मी मीमांसा शब्द वापरला. अरे पण तू अर्थ त्या स्वतःचा काही दिलास का? तू काही त्या संहितेवर बोलताना तुझ्या samiksha कुठल्या का तू रूपातनं बघत असशील, तू फॉर्मॅलिझम मधनं बघत असशील, स्ट्रक्चरलिझम मधनं, जे काय असेल, तू काही स्वतःला आधी तुला गवसलं का? हा प्रश्न मला वाटतं काही समीक्षकांनी मराठीतल्या विशेषतः करायची गरज आहे.